नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 90 गाड्यांची आवक झालेली आहे. आज 23 मे 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा 1300, 1400, 1500, तर काही वक्कल हे 16, 17, 18 असे विकले गेलेले आहेत. तर 2 नंबर कांद्याचा दर हा 1100, 1200 असा दिसून आलेला आहे. तर गोलटा गोलटी हा 100 रुपयापासून ते 1000पर्यंत बघून बघून गोलटा गोलटीमध्ये जवळजवळ आज चांगल्या गोलटा गोलटीला 800, 900 ते 1000 रुपये असा दर मिळालेला आहे. शेतकरी बंधूंनो, सध्या महाराष्ट्रासह सोलापूरमध्ये देखील पावसाची रिपरिप चालू आहे. त्यामुळं बहुतांश कांदा हा पावसाने भिजलेला असल्यामुळे देखील कांद्याच्या दरामध्ये वाढ झालेली नाही. त्यामुळं आगामी एक 8 दिवसानंतर जर पाऊस उघडला तर नक्कीच कांद्याला दर वाढणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना कांद्याला साठवणूक करता येणार आहे अशा शेतकऱ्यांनी खरं तर कांदा आणखी 15 दिवस साठवला तर नक्कीच दर वाढेल. हा व्हिडिओ कसा वाटला? नमस्कार.